The Daily Update News.
Sant Gadgebaba बहुउद्देशीय संस्था, वाळकी रोड, वटफळीद्वारा नवजीवन वृद्धाश्रम नेर येथे प्रतिभा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली असता तेथे एकूण 36 महिला आणि पुरुष असे वृद्ध वास्तव करत आहे. त्यांच्यासोबत प्रतिभा फाउंडेशनच्या संस्थापिका प्रतिभा पवार यांनी हितगुज साधून त्यांच्या जीवनाची, आरोग्याबद्दल, त्यांच्या घराबद्दल, त्यांना काय त्रास आहे अशा प्रकारची चर्चा करून त्यांना जाणून घेतलं. एक वृद्धांना वक्र खराब झाल्यामुळे चालता येत नव्हते, त्यामुळे लगेच त्यांना माझ्याकडून वॉकर घेऊन द्या असं सांगितलं. तसेच एक महिलेला डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, त्यांना दिसत नाही, त्यामुळे त्यांच्यावर पण उपचार करून परत दिसायला लागेल असे प्रयत्न करू असं आश्वासन प्रतिभा पवार यांनी दिलं. या वृद्धाश्रममध्ये खूप छान सोय होत आहे आणि कुठलाच त्रास नाही असं सर्व वृद्धांनी सांगितले. तसेच अतुल पवार आणि सचिन शेळके यांनी सुद्धा वृद्धांसोबत हितगुज केले आणि हे वृद्धाश्रम सतीश उरकुडे, अंजली उरकुडे, प्रवीण उईके, प्रिया भोयर हे सर्व खूप मेहनत आणि निस्वार्थ भावनेने या वृद्धांची सेवा करत आहे. प्रतिभा फाउंडेशनकडून यांचे स्वागत करण्यात आले आणि भविष्यात प्रतिभा फाउंडेशन आपल्याला मदत करीत राहील असं आश्वासन फाउंडेशनच्या वतीने फाउंडेशनच्या संस्थापिका प्रतिभा पवार यांना दिले. आणि प्रतिभा पवार यांनी सर्व समाजाला असे आवाहन केले की या नवजीवन वृद्धाश्रम नेर इथे एकदा भेट देऊन थोडी मदत करावी. यावेळी फाउंडेशनच्या अध्यक्ष प्रतिभा पवार, सचिव सचिन शेळके, कोषाध्यक्ष अतुल पवार हे उपस्थित होते. यावेळी सर्व वृद्धांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना खूप समाधान वाटले.
प्रतिभा पवार, संस्थापिका, प्रतिभा फाउंडेशन, समाजसेविका. आज मी इथे संत गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्था, वाळकी रोड, वटफळी द्वारा नवजीवन वृद्धाश्रम येथे भेट दिलेली आहे. आणि इथे एक नाही, टोटल 36 वृद्धांना मी आज भेट दिली आहे. त्याच्यासोबत हितगुज साधला आहे, त्याच्यासोबत बोलली, त्यांना काय प्रॉब्लेम आहे काय नाही, पण सगळ्यांच्या तोंडी एकच निघालं की आम्हाला इथे प्रॉब्लेम काही नाही, एकदम घरच्यासारखं आम्हाला इथे वातावरण मिळत आहे, आम्हाला जेवण खूप छान मिळत आहे, आमच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. तर या सर्वांचं श्रेय आणि या सर्वांचे आईवडील जे बनलेले आहे ते आपल्यासमोर इथे दिसत आहे. श्री सतीश उरकुडे सर, प्रवीण उईके सर आणि भोयर मॅडम, त्याच्यानंतर उरकुडे मॅडम, हे सगळ्यांना या गोष्टीचं श्रेय जातं की आज इतक्या वृद्धांना, म्हणजे एक आई वडिलांना पण मुलगा किंवा त्यांची सून पोसू शकत नाही एका घरात आणि त्यांना वृद्धाश्रमाची गरज भासते की इथपर्यंत यायला. तर तुम्ही विचार करा, आज टोटल 40, त्याच्यानंतर अजून येणं सुरूच आहे वृद्धांचं इथे. तर मी तर असं म्हणते सर्व समाजाला की हे वृद्धाश्रम सर्व बंद व्हायला पाहिजे, वृद्धाश्रम खोलायला नको. हा, खरंच निराधार आहे, म्हणजे ज्यांना आई नाही आहे, वडील नाही आहे, बहीण नाही, भाऊ नाही आणि कोणीच नाही आहे, त्यांच्यासाठी वृद्धाश्रमाची निर्मिती व्हायला पाहिजे. पण ज्यांना खरंच मुलगा आहे, मुलगी आहे, बहीण आहे, कोणाला नातूपंतू आहे, सगळं फॅमिली आहे आणि तरी पण आपल्यामध्ये हे इथे माझे आई वडील आदरणीय स्थळ हे वृद्ध आहे. तर माझे समाजाला एक आव्हान करते, हे नवजीवन वृद्धाश्रम एक मंदिर बनलेलं आहे आणि आनंदमयी वातावरणात इथे सर्वजण राहत आहे. तर समाजाला आव्हान करते की मी माझ्याकडून, प्रतिभा फाउंडेशनकडून यांना थोडी मदत केली, तुम्ही पण या नवजीवन वृद्धाश्रमाला फुल नाही तर फुलाची पाकळी थोडी मदत करा आणि एक वेळा तरी या नवजीवन वृद्धाश्रम मंदिराला अवश्य भेट द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.